भातकुली तालुक्यातील धामोरी येथे दिनांक 22 जानेवारी रोजी कोळी समाज मंदिर येथे रामायण रचयिते आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. 21 जानेवारी रोजी सायंकाळी रामायण रचयिते आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांची मूर्तीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीला गावातील समस्त कोळी समाज बांधव, महिला भगिनी, गावकरी तसेच भाविक भक्त उपस्थित होते. 22 जानेवारी रोजी सकाळी शुभम महाराज पांडे यांच्या मार्गदर्शनात पूजेला सुरुवात झाली. नूतनकुमार वारघटे व अमोल वारघटे पत्नीसह भाग्यश्री अमोल वारघटे यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होम हवन सोहळा संपन्न झाला. प्रभू श्रीराम अयोध्यामध्ये विराजमान होत असतानाच धामोरी येथे आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. याचा आनंद समस्त गावकरी व पंचक्रोशातील नागरिकांनी अनुभवला. प्राणप्रतिष्ठा आरती झाल्यानंतर लगेच महाप्रसादाला सुरुवात झाली. या दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमासाठी गावातील तरुण पुढाकार घेऊन मागील 7 दिवसांपासून खूप मेहनत घेतली. मंदिराला रंगरंगोटी करणे, मंदिर तथा मंदिर परिसर स्वच्छ करणे या धार्मिक आणि सामाजिक कार्यात गावातील शेकडो युवकांनी सहभागी होऊन सहकार्य दिले. या सहकार्यासाठी या युवकांचे कोळी समाजाच्या वतीने सर्व स्तरावून कौतुक होत आहे. AS news महाराष्ट्रकरिता भातकुलीवरून प्रतिनिधी धनराज खरचान.